सांगली शहरामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये अ, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये अ, टॅक्सेशनची जी एक नवीन रचना लावावी यासाठी अ, राज्य शासनाने शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये हा एक प्रोग्राम दिला होता की एका सॉफ्टवेअरच्या साहाय्याने कर चोरी कुठे कुठे आहे. जसं एकोणतीस हजार प्रॉपर्ट्या सापडल्या त्या अ, सॉफ्टवेअरमुळे, अ, की ज्या बांधकाम झालं आहे, परवानग्या घेतल्या नाहीत, कुठलीही घरपट्टी नाही आणि फरपट्टी नाही. आणि मग आता नियम असा आहे की अनधिकृत बांधकाम ह्या कॅटेगरीत एकोणतीस हजार प्रॉपर्टी येतील तर त्यांना दोनपट टॅक्स भरायला लागेल. तर आता आम्ही दोनपट भरायला तयार नाही. तर असे वेगवेगळे विषय घेऊन आंदोलनं सुरू होती, निवेदन देणं सुरू होती. त्यावर आज महानगरपालिकेमध्ये सगळे संबंधित अधिकारी आणि सगळे लोकप्रतिनिधी म्हणजे एक खासदार तीन आमदार अशांची खूप सविस्तर बैठक झाली. आणि पहिला तर निर्णय आम्ही असं केला की एक महिनाभर सर्वे चालू राहील, ज्यांचं आलेल्या बिलावर ऑब्जेक्शन नाही ते भरत राहतील, पण एक महिनाभर तुमचं ऑब्जेक्शन आहे ना तर त्याला स्थगिती. या एक महिन्यामध्ये दोन अधिकाऱ्यांची समिती झाली, एक कलेक्टरांचे ॲडिशनल कलेक्टर आणि महानगरपालिकेचे ॲडिशनल आयुक्त. या दोघींनी, कारण दोघी महिला अधिकारी आहेत, या दोघींनी मिळून महिनाभरामध्ये कशा कशा मुद्द्यावर सूट देता येईल, रिबेट देता येईल, जी कायद्याच्या चौकटीत बसेल, याचा विचार करावा आणि महिनाभराने पुन्हा एकदा बैठक करू असं ठरलं आहे. त्याच्यामध्ये काही गोष्टी तर तुम्हाला ॲडव्हान्समध्येच मी क्लिअर करतो की त्यातला अनरेस्ट आपल्याला लगेच संपवता येईल. त्यातला पहिला मुद्दा हा की ज्यांचं परवानगी न घेता बांधकाम झालेलं आहे त्याला तीन महिन्यासाठी आम्ही ॲमनेस्टी घोषित केली. या तीन महिन्यामध्ये त्यांनी परवानगी घ्यायची. ज्या परवानगी घेण्यानंतर त्यांना एकपटच टॅक्स बसेल, दुप्पट बसणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनधिकृत बांधकामं ज्याची परवानगीच देता येत नाही अशी पण आपण रेग्युलराईज करून घेऊ, कारण त्याची पण एक महानगरपालिका आयुक्ताला अधिकार आहेत. त्याची थोडी एक ॲडिशनल शास्ती पडेल. आता ते जर परवानगी देता येत नाही असं बांधकाम असेल तेवढी शास्ती भरा. असा एक मेजर विषय आपण खरं म्हणजे आजच मार्गी लावलेला आहे. तीन महिन्यामध्ये हे सगळं लोकांनी पूर्ण करून घ्या असं म्हटलेलं आहे.